हा हा हा.
वा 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 वा, माशाअल्लाह.
शाबाश, क्या बात है.
हा.
हो.
माय बाबू, तुम्ही सगळे साक्षी आहात.
हा.
पहिल्या शाहीर साहेबांची परिभाषा बोलता बोलता प्रश्नाची जेव्हा छेडछाड झाली तेव्हा म्हटलं की ज्या आदर्शावर, आमच्या आदर्शावर ज्याने किचड उचलला, अनेक फंडे तयार केले आणि त्या अफजल खानाचा इतिहास सांगून आम्हाला काय मिळणार आहे?
पाहिली. हा. काय?
तर शाहीर साहेब म्हणतात, कंसाचा आणि कृष्णाचा इतिहास लोक सांगत नाही का?
काय?
हा.
कंसाचा आणि रावणाचा सांगत असतील ना?
हा.
कोणी शेण खात असतील तर आम्ही काहून शेण खावं?
नाही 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 नाही, का बरं खायचं?
आम्ही अन्नच खाल्लं पाहिजे.
हो.
समजलं की नाही?
हम्म.
हं? मला माहित आहे हो, चुकल्याशिवाय माणूस शिकत नाही.
नाही नाही.
हा, पण त्यानं जे कंसाने केलेली करणी, जे रावणाने केलेली करणी, हे जर आम्ही जर त्या पोरांना सांगू तर पोरं आमचे तशीच अनुकरण करतील.
हम्म. बरोबर आहे.
चांगल्याचा जर इतिहास आम्ही सांगू तर लेकरं आमचे तसेच अनुकरण करतील.
हो हो.
हा, शिक्षण हे विद्यालयात मिळत असते नवघरेजी, संस्कार हे फक्त आणि फक्त त्याच्या आई वडिलाकडून मिळत असतात हो.
हो.
अं? आम्ही इथं चांगल्या गोष्टी सांगण्यासाठी आलो. शाळेत आम्ही जेव्हा जातो तर शिक्षक आम्हाला चांगल्याच गोष्टी शिकवते, वाईट गोष्टी शिकवत शिकवते काय?
नाही. नाही.
फक्त तो एवढाच म्हणते की असं केल्याने त्याचा सत्यानाश झाला.
काय? तसं.
बरोबर आहे? <laughs> शाहीर साहेब, चला काय हरकत नाही, दुय्यमीला मजा येईल. आज तर असं वाटते हो का आज साली पावराची गंमत होईल की आम्हा आई बहीण मा.
ओके मग.
ठेकेदार साहेब, तुम्ही धीर धरा, आम्हाला फक्त टाइम द्या. पाच मिनिट इकड तिकड झाले चालते. कार्यक्रम बिलकुल एकामेकाला उरावर घेऊन आम्ही काही चिंता करायची नाही. हा हा, तसंही झालं मी तसंही जिवंत असून आमची मेल्यामध्येच गिनती आहे.
घ्या घ्या उरावर घ्या.
समजलं की नाही? काय हरकत नाही.
हा.
शाहीर साहेब म्हणतात, <laughs> अरे सापडला हा डावात आले चित पाडतो
ओके माय.
आणि याच्या नैल्यावरती दैल्या मारून झेंडा गाडतो.
ओके माय, झेंडा.
ओके मा झेंडा.
बाप रे.
ठीक आहे, काय हरकत नाही.
हा.
हम्म.
परत म्हणतात, तेरी बात करने का अलग फंडा है और ये कलगी का रमदार कलगी का ज्ञानी गुंडा है.
काय? हा. ओके माय ज्ञानी.
हुंडा.
हाँ, अरे ओए,
हा.
ए.
तू होगा कलगी का ज्ञानी गुंडा, हाँ, तो इधर भी खड़ा है तिरंगे का शाहीर और मेरे पास में भी मेरे पास में भी है ज्ञान का डंडा.
हा. डंडा.
हाँ, खेलूंगा तेरे साथ में ऐसा फंडा कि तुझे कर दूंगा यहाँ पे पूरा ठंडा.
हम्म. थंडा. ओके.
फडकाव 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 फडकाव.
मारते गे मारते.
ऐसा फड़काऊंगा झंडा, समझे की नहीं नवघरे जी?
हा.
ऐसा नहीं होता.
हो जी, काले जाऊ जाऊ पडता.
हाँ. बाबा
लोकायले मजा आली पाहिजे हो.
हो का?
असं
साजरा लागते.
सूरज शाहीर मायावर आला तर लोकांना कसं वाटते
गारगार वाटते.
बाप रे.
आणि सूरज शाहीरले घेतल्यासारखं वाटते,
काय पाहिजे.
काहीतरी अनुभव
अच्छा अच्छा.
हा
नाही काय? आणि म्हणून शाहीर कहना है मेरा, प्रश्नाची छेडछाड केली होती या मान्यवरांनी.
हम्म. होय. हा.
म्हणे आई माय लेका जेव्हा डोंग्यामध्ये बसले, माय लेका जेव्हा डोंग्यामध्ये बसले
हा
हम्म.
तर डोंगा धारेला लागला. पोरगा म्हणाले बसला, आई कसं होईल कसं होईल कसं होईल?
कसं होईल?
बेटा चिंता नको करू रे, काही फरक पडणार नाही.
हा Don't worry.
हा, काही फरक पडणार नाही. पण एक गोष्ट आहे म्हणते, तर कोणती आई म्हणते, जे तुझ्या बापानं माझ्यासोबत गोष्ट केली नाही ते गोष्ट तुला माझ्यासोबत करावं लागेल.
कोणती? हा
ते गोष्ट केली. शाहीर साहेबांनी उत्तर दिलं आपल्या प्रश्नाचं, काही हरकत नाही हो.
हा
म्हणतात त्या पोराने आपल्या मायाच्या पाया लागला, तिने दिला आशीर्वाद.
ओके मा.
म्हणजे नवरा बायकोच्या पाया लागत.
नाही.
कोण म्हणते?
सुरज शाहीर म्हणते.
कोण म्हणते? सूरज शाहीर म्हणते.
हो
मी म्हणतो मनुष्य बाईच्या आजन्म पाया लागते. चल बोल,
हो, लागते जी, लागते लागते.
चल बोल.
बोलत बोलत.
मरेपर्यंत माणूस बाईच्या पाया लागते का म्हणणार क्रिया? सिद्ध करून दाखवतो पुराव्यानं.
ओके मा, गरम झाला.
संत काही पागल आहेत का?
हम्म.
माय संताशी बोलाय. माती सांगे कुंभाराला पायी मज तुडवशी, आणि तुझाच आहे शेवट वेळा माझ्या पायाशी.
हा.
क्या बात है.
क्या बात है.
फक्त लग्नाच्या वेळेस बाई नवऱ्याच्या पाया लागते म्हणून ठीक आहे, आणि बाकी आजन्म विचार त्या मामाईले लागते का नाही बाई पाया?
हा
लागते लागते लागते.
मा हो म्हणलं तरी.
विचार त्या आमच्या मायाबाईले. त्या लग्न व्हायचं तुला का माहित आहे? त्या तुला का आंबट माहित राहणार आहे?
ओके मा, आंबट हेंबट आंबट.
ओके मा, आंब्याचा आंबट.
मी मान्य करतो तुझ्या ज्या प्रश्नाचं उत्तर खरं आहे, पण मी म्हणतो हे माझं शंभर टक्के खरं आहे.
हो.
पुराव्यानिशी सिद्ध करून दाखवतो.
होय ना.
समजलं की नाही? वा रे वा, मग त्याच्यासाठी लग्न कर, मग तुला समज.
करल करल.
हा, काय तर तू माझ्या सुनेच्या पाया लागतेस का नाही लागत तर?
ओके मा.
त्या लग्न व्हायचं तू कुवारा बुचकायचा अजून ते पल्लन झल्ल तुला का समजणार आहे?
हो ना.
चिचाचा आंबट.
हो का?
हा, या निषेध शायरीवरून गोष्टी सांग.
हो.
समजलं की नाही? काय हरकत नाही. उसमें भी घुमाने का तरीका है.
हम्म.
चलो कुछ बात नहीं. आणि म्हणून कहना है मेरा, मेरे गुरु ने मुझे बताया, बेटा बोले निशांत शायरी करना पर एक बात ध्यान में रखना.
हाँ
मैं बोला कौन सी गुरुजी बताइए?
हाँ,
बोले दुश्मन चाहे कितना भी छोटा हो उसे कभी कमजोर मत समझना. और बेटा बोले अपनी औकात देखे बगैर किसी से मत उलझना.
सही बात है.
नाव कोणत्याही देवाचं घेतल्याने मी वाटत नाही आणि सत्य सांगायला बंधू जन हो मला कसलीही लाज वाटत नाही.
नहीं. वा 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 वा.
नाव कोणत्याही देवाचं घेतल्याने मी वाटत नाही, सत्य सांगायला मला कसली लाज वाटत नाही. इतिहासाची पोल खोलतो तर काही लोकांना राग येते आणि सत्य सांगायला गेलो तर या सूरज शहराची आग होते.
ओके बाय, झाली झाली झाली.
आणि म्हणून म्हणणं आहे सूरजजी, शहाणा लोकांचं म्हणणं आहे गद्याला सांगा किती ज्ञान गद्याला ते रुचत नाही.
क्या
आणि तशीच गोष्ट आहे भाऊ, कुत्र्याला खीर कधी
पचत नाही.
आता तुम्हाला कुत्रा म्हणेन का मी?
नाही नाही.
म्हणेन का? हा, तुम्ही जर कुत्रा तर मी त्याच्यापेक्षा सात पट कुत्रा, समजलं की नाही?
ओके माँ.
आणि म्हणून कबीर महाराज कहते हैं,
क्या?
मधुर वचन गवा मरहम बने कटुक वचन चलाए तीर, और दो शब्द मीठे प्यार के जीवन का सार कह गए दास कबीर.
वा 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 वा.
परत शाहीर साहेबाचा शेर आहे, मी शब्दाची मर्यादा तोडणार नाही आणि भेटला माझ्या डावात तर तुला पलटवल्याशिवाय सोडणार नाही.
कसा? हा.
अरे बापा रे.
अ, पलटवल्याशिवाय सोडणार नाही. मी असा हातात बांगड्या भरू नाही,
हो ना.
हा ना, टन टन टन.
हालिंग डोलिंग पंपम करीन. अरे जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही आणि जिचे सौंदर्य चांगले तर चारी जिचे चारित्र्य चांगले तर सौंदर्याकडे कोणी पाहत नाही.
नाही.
खातल्या पाण्याची गंगा कधी वाहत नाही.
वाह.
हा, आणि एखादी भेटला माया सपाट्यात तुझ्यासारखा सूरज भेटला माया सपाट्यात तर त्याने मी पलटवल्या बिगर सोडत नाही.
हा. ओके मा एक
पलटवा पलटवा पलटवा, मजा येईल, पलटवा.
हा. आपल्याला अशी शायरी पसंत आहे, पावदेची मग आई बहीण खमसा खमसी,
पलटा पलटी.
खमसा खमसी.
समजलं की नाही? आणि म्हणून काय म्हणतो, झेंडा गाडतो म्हणते शाहीर साहेबाचं म्हणणं काय हरकत नाही, चीत पाडतो. पाहू आता कोण कुठे झेंडा गाडते तर.
हा.
अरे ये रेशमी जुल्फे और ये शरबती आंखें हाय, अरे ये रेशमी जुल्फे और ये शरबती आंखें, हाँ इन्हें देख कर जी रहे हैं सभी, इन्हें देख कर जी रहे हैं सभी.
ये रे तुम्हें जुल्फे, ये शरबती आंखें, ये रे तुम्हें जुल्फे, ये शरबती आंखें,
हो, आणि म्हणून नैल्यावरती दैल्या मारू ऐक तुझा नैल्या आणि माझा तुझा नैल्या आणि दैल्या.
हा हा
आता माझे शब्द काय म्हणतात जर लक्ष देऊन आहे.
काय
अरे जा रे जा बायल्या, बोलणं सोपी न करणं मात्र कठीण.
हा
हो ना.
बरोबर आहे? बोलायला काय लागते की चमड्याचं तोंड झाला म्हणून
काय नाही.
हा
कसंही म्हणते, पण
हा
हा लंबा चौडा.
या ठिकाणी लाकडाचा जर राहिला तर दोन फलक्या कुऱ्हाडीच्या दणका बसला,
हा झिलप्या.
पुऱ्या झिलप्या
समजलं की नाही? आणि म्हणून अरे जा रे जा बायल्या
हा ओके माय बायल्या
माय बायल्या
आणि का करशील रे तायल्या.
बायल्या. हा हा बायल्या.
ताईला माणूस का करते? काहीच नाही करे.
अरे जा रे जा बायल्या आणि का करशील रे तायल्या, तू मारशील नैल्या तर आणि मी मारीन दैल्या.
ये माय, मला एक सांगा, हा ताईला माणूस कसा राहते?
अव बायल्याचा भाऊ ताईल्या.
ओके मा, मी नाही पाहिजे.
दीड हात दीड हात नाही का मग ज्याला का म्हणते?
कोटचा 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 हो का?
हा तो गांजा खेतचा.
जमलं जमत आहे का नाही भाऊ? नाही तर बस त्यामुळे नदीने शिरव, समजलं की नाही?
मा तुम्ही जम.
आणि म्हणून चला काही हरकत नाही, मला माहित आहे. हा कहा राजा भोजवर कहा गंगू तेली, पण प्रयत्न करतो आहे कारण नवीन खूण आहे म्हणून.
हम्म.
अरे जा रे जा बायल्या का करशील रे तायल्या, तू मारशील नायल्या तर मी मारीन दैल्या.
मारो मारो.
झेंडा गाणे वाले चल जा रे जहा रांड बायल्या, जा रे जहा आणि मतायल्या, जा रे जहा रांड बायल्या, जा रे जहा आणि मतायल्या.
हा चल.
जा रे जा बायल्या का करशील रे तायल्या, तू मारशील राहिल्या तर अरे मी मारीन दैल्या. जा रे जहा रांड बायल्या, जा रे जहा आणि मतायल्या, जा रे जहा रांड बायल्या, जा रे जहा. सन्माननीय आमचे मोठे बंधू, हा सन्माननीय देवीदाजी वंजारी साहेब उपसरपंच साहेब यांच्याकडनं शंभर रुपयाचं भेट मिळालेलं आहे. त्याचप्रमाणे आमचे मोठे बंधू अरविंद दादा
कोण?
आवडी भोवरीवाले पोहरीकर यांच्याकडे सुद्धा आमच्या नर्तकाला वे- वीस वीस रुपये आले. त्याचप्रमाणे बँजो मास्टरला पन्नास रुपयाचे देणगी आलेले आहे. पाठी आभार आहे. त्याचप्रमाणे परमपूज्य परमात्मा एक सेवक तथा परमपूज्य भजन मंडळाचे गायक सन्माननीय रविदादा भावणे हल्ली मुक्काम मातणे यांच्याकडे सुद्धा शंभर रुपये मिळालेले आहेत. आज पार्टी आभारी आहे. आणि म्हणून शाहीर साहब, मैं आपको नहीं कहूंगा,
हा. नाही नाही.
नहीं.
मेरे गाणे को कुछ तो भी आधार हो.
हा
अच्छा.
हा, म्हणणं आहे शहाण्या लोकांचं नाकाविने मोती न अर्थाविने पोती वाचू नये.
हा.
तर कोण कोणाला म्हणते?
कोण?
अरे जा रे जा बायल्या का करशील रे तायल्या,
ओके मा तायल्या.
तू मारशील नैल्या तर अरे मी मारीन दैल्या. जा रे जा रांड बायल्या, जा रे जा निमतायल्या. अं?
सुट्टी कर.
चीत चीत पाळणारे तुझ्यासारखे काय गेले रे म्हणते.
हा.
हा, पण का करू रे म्हणते, मी आपल्या वचनामध्ये गुंतला म्हणते.
ओके मा.
हो.
अं?
कसं?
भीष्म पिता माझ्याचं नाव.
हा.
हा, महाभारतातलं उदाहरण आहे. भीष्म पितामहाला कोणीच मारू शकत नाही.
हो का?
हा, पूर्ण महाभारतामध्ये. परंतु म्हणजे त्याच्याजवळ ते अं, काय म्हणते ती अबिलिटीज तशी असते, समजलं का नाही? स्व इच्छाधार मरण असते त्याला. हा, कोणी मारू शकत नाही. पण तो भीष्म पितामह एका वचनामध्ये गुंतते. तो वचन कोणतं? की मी युद्ध करेन तर मर्दासोबत मर्दासोबत युद्ध करीन, लढाई करीन, परंतु हिजड्या छक्क्यासोबत रानबाईल्यासोबत कधीही लढणार
हम्म. हा. नाही.
हा त्याचं वचन असते. आणि पहा, त्याची ही कमजोरी पाहून त्याच्या समोर जेव्हा युद्धाच्या वेळेस श्रीखंडी नावाची व्यक्ती उभी केल्या जाते.
हा. अरे अरे अरे, तिची
श्रीखंडी म्हणजे अर्धांग बाईचं आणि अर्धांग
माणसाचा.
माणसाचं.
माणसाचं. हा, आणि त्यावेळेस तो माझा भीष्म पितामह म्हणते, अबे रानबाईल्या,
ए
रानबायल्या.
त्या धोतर पिवळं करायला मला उशीर नव्हतं लागत रे, पण का करू रे म्हणते, मी माझ्या वतनामध्ये गुंतला म्हणते.
ओके मा.
हा.
समजलं का नाही? का फुकीची गरज होती रे म्हणते, समजलं की नाही?
हो.
आणि मग त्यावेळेसचे शब्द आहेत शाहीर नवघरेजी. ओए, तुमको मालूम है मेरी शायरी कैसी है, डिफॉल्ट है, समझी की नाही?
सही बात है.
प्रत्येक गाण्याला आधार असते आणि त्या आधारानिशी मा- माणसाला भांडायचं आहे, समजलं की नाही?
हो.
इकडं तिकडं गेला का मग तुम्हाला मालूम आहे, अ, पुरा
खलबला.
हा.
खलबला मचल्याशिवाय राहत नाही. ऐका पुढच्या कडे काय म्हणतो ते. सन्मान्य विनायकी वंजारी कणानवाले सुपरवायझर यांच्याकडनं सुद्धा आमच्या पार्टी.
तिला एकवीस रुपयाचा भेट मिळालेले आहे. ओहो ओ हो हो हो. मी मरदाशी लढतो हिजड्याशी नाही, मी मरदाशी लढतो हिजड्याशी नाही. मला फांद्यात तुझ्या पडायचं नाही, मला फांद्यात तुझ्या पडायचं नाही. आणि मेल तरी चालते पण मनात खलते तुझ्यावर शस्त्र उचलणं. काय म्हणते माझा भीष्म पितामह?
काय?
अरे हमने भी मर्दों को मैदान में लड़ते हुए देखा है, ऐसा भी नहीं कि हमने उन्हें पहली बार देखा है. अरे पलट देंगे तुम्हारी हर बाजू को, इरादा भी पक्का है. अरे आने दे हर मुश्किल को हद से पार कर देंगे. ये हुनर मैंने गुरु पुरुषोत्तम से सीखा है.
क्या बात है.
क्या बात है.
कहता है मेरा भीष्म पितामह, दुश्मन बनो मगर आपस के नहीं,
क्या?
नहीं.
पुजारी बनो मगर हवस के नहीं, तीर बनो मगर तर्कस के नहीं, और बनना ही है तो शेर बनो मगर वो सर्कस के नहीं.
क्या बात है.
अं? लोकांच्या इशाऱ्यावर नाचतं का रे म्हणते तू रान बाईल्या?
हा?
अं? सरले का रे म्हणते तुझ्यातले मर्द? मर्द सरले का? अबे त्यामध्ये धम्म कसं दान म्हणते एक एक लाईनीनं.
आन.
हा, तेव्हा एकाच लाईन मध्ये मी भीष्म पितामह.
हो.
हा.
समजलं की नाही? आणि म्हणून काय म्हणते आहे,
काय?
मी मर्दाशी लढतो ही जड्याशी नाही, मला फंदात तुझ्या पडायचं नाही.
हो का?
नाही.
अरे मेलो तरी चालते पण मनात खलते तुझ्यावर शस्त्र उचलणं.
हो हो हो.
अबे जाणार बी म्हणते जा रे जहा रान बाहिल्या, जा रे जहा निमतायल्या, जर जहा रान बाहिल्या, जर जहा निमतायल्या.
जा ना.
अरे चल बाहिल्या का करशील रे धन्या, तू मारशील बाहिल्या तर अरे मी मारील पाहिल्या. जर जहा रान बाहिल्या, जर जहा निमताय, जर जहा रान बाहिल्या, जर जहा निमताय. मुदत से पड़ा है पाला, प्रश्न विचारला हो
हम्म.
हा.
शाहीर साहेबाला.
कोणता?
मी म्हणलं हिंदुस्थानाचा लवलेश भारताच्या नकाशात नाही, आणि आता जे नवीन संविधान लागू होणार आहे त्याची गोष्ट सांगता का तुम्ही?
नाही. अरे रे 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 रे.
हा, त्याची गोष्ट सांगता? पहिले लागू तर होऊ दे, हा नंतर करा ना, सांगा ना.
हम्म. हो ना.
पण या अगोदर का नाही, का नाही? अरे म्हणून मुदत से पड़ा है पाला करके मैंने भी सोच समझ कर डाला
हा.
क्या डाला?
क्या डाला?
सवाल डाला.
अच्छा.
और इतनी घमंड की भाषा मत करो मेरे परवरदिगार, नहीं तो मैं भी डालू डालूंगा अपनी चाबी
हाँ हाँ,
हाँ.
और पूरा फोड़ फाड़ कर दूंगा, गंजा हुआ ताला,
क्या?
तेल डाल के.
तेल डाल के, तेल डाल के, तेल डाल के.
समझे की नहीं? हाँ, ऐसा मत करो.
हम्म.
जमन तर द्या ना, काही गरज नाही आपल्याला. काही जबरदस्ती आहे का तुमच्यावर?
नाही नाही नाही.
नाही.
नाही. तुमच्यावर प्रश्नाचा जे मी विचारणा केली अरे नाही आलं, तुम्ही मला प्रश्न केलं,
हम्म.
हा.
बांधवांनो ऐकून घ्या, मला नाही जर उत्तर आलं तर ठेकेदार काय पैसे कमी देतील का?
हम्म.
नाही.
नाही.
म्हणजे ठेकेदार साहेब पैसे कमी द्या तुम्ही आम्हाला, हा? का आम्हाला मारहाण करतील, का आम्हाला खाली उतरवतील स्टेजच्या?
का का बाई बापा?
शाहीर साहेब असं नाही, समजलं की नाही? नसन जमत तर नाही, पण प्रयत्न करणे माणसाचा हा अधिकार आहे, समजलं?
हो.
त्याबद्दल कॉंग्रॅच्युलेशन. आता साऱ्या गोष्टी जर तुम्हाला सांगत गेलो आता मला नाही वाटत, हो मला नाही वाटत तुमच्या बुद्धीला ताण पडून बाबून, समजलं की नाही?
हा. हम्म. ओके माय. हम्म.
बुद्धीला ताण पडणार तुम्ही तर वा अबे निशाण काय रे, तो आपलंच विचारते आणि मग
हा.
हा.
आपल्यावर आला म्हणजे सांगते, आयतच भेटते का का मेहनत करायची गरज नाही, मेहनत करे मुर्गा रंडा खाय फकीर, समजलं की नाही शाहीर साहेब?
सांगून देते. हा ना. फकीर. हा.
हा, आणि वेळ जर येईल ना तर सांगायला काय हरकत नाही, हा पण प्रयत्न करा.
हम्म. हो.
एका प्रश्नासाठी माणसाला वर्षभर झोप नाही लागत, त्या दुय्यमी झाल्या, समजलं की नाही?
खरी गोष्ट आहे.
आणि म्हणून काय म्हणतो एका पुढच्या कलममध्ये, ओ जब जमीर गुलाम हो तो पहलवान कोई मायने नहीं रखती, और अपने घर का धन्ना सेठ क्यों ना हो तो उसकी मुसीबतें कभी नहीं रुकती.
वा. हा. वा.
चाहे फकीर हो पर स्वाभिमानी हो नवघरे जी, हाँ, चाहे फकीर हो पर स्वाभिमानी हो तो उसकी गर्दन किसी तुर्रम खान के भी सामने नहीं झुकती, उसकी गर्दन किसी तुर्रम खान के भी सामने नहीं झुकती.
नहीं झुकती. सही.
शाहिर साहब जिनके अपने घर शीशे के हो और दूसरों के घर में पत्थर नहीं मारा करते, प्यार मोहब्बत में भले जायज हो, मेरे जैसे गैर मारते तो इशारा भी नहीं करते.
क्या बात है.
आणि म्हणून तो माझा भीष्म पितामह त्या श्रीखंडीला काय म्हणते ऐका पुढच्या कडे.
काय म्हणे?
शाहिरा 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 शहा शाहिरा सांग सरले का तुमच्या तले मरद, सांग सरले का तुमच्या तले मरद, माझ्या समोर आहेस तू नारी अर्ध, माझ्या समोर आहेस तू नारी अर्ध. अरे मेलो तरी चालते पण मनात खालते तुझ्यावर शस्त्र उचललं. काय म्हणते माझा भीष्म पितामह?
काय म्हणते?
काय?
अरे सांग सरले का तुमच्या तले मरद, आणि माझ्या समोर आहेस तू नारी अर्ध.
वा बापरे
अरे मेलो तरी चालते पण मनात खालते तुझ्यावर शस्त्र उचललं.
हो का?
भाग्या पत्नी गल्ली से. अरे जा रे जहा रान बायल्या जर जहा नेमतायल्या, जर जहा रान बायल्या जर जहा नेम. अरे जा रे जा बायल्या का करशील रे तायल्या, तू मारशील दैल्या तर अरे मी मारीन दैल्या. जा रे जहा रान बायल्या जर जहा नेमतायल्या, जर जहा रान बायल्या जर जहा नेम. आणि म्हणून शराफत से जी कर भी देखा, मुसीबतों को उठा कर भी देखा, फिर भी मुझे समझ में नहीं आता कि राम से हुआ रामायण तो कृष्ण ने बताई गीता.
वा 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 वा
शराफत से जी कर भी देखा, मुसीबतों को उठा कर भी देखा, फिर भी मुझे समझ में नहीं आता कि राम से हुआ रामायण तो कृष्ण ने बताई.
बताई गीता.
अरे कहीं महलों में पड़ रही राधा तो न जाने आज भी अग्नि परीक्षा देती हमारी सीता. तो सीता से प्यार कर बैठे कोई राम बन गए, और राधा से प्यार कर बैठे कोई घनश्याम
वाह बन गए.
एक तरफा प्यार कभी सफल नहीं होता और उसका जीता जागता उदाहरण हो आसाराम बन गए, आसाराम बन गए.
आसाराम बन गए.
मेरा भीष्म पितामह कहता है, अरे बोलते श्रीखंडी, हम भी हर बीमारी का इलाज रखते हैं और जैसा मिला मरीज वैसा इंजेक्शन भी,
क्या? ए, हाँ लगा सकते हैं,
पर बोलते हम जानबूझकर किसी से लड़ते नहीं और कोई कुत्ता हमें एक बार डसले मां कसम उसे जिंदा भी
हाँ,
छोड़ते नहीं.
छोड़ते नहीं. तो आखिरी शाजा पेश कर रहा हूं, जरा गौरतलब हो जाए क्या कह रहा हूं मैं.
क्या?
प्रतिज्ञा जर नसती माझी, प्रतिज्ञा जर नसती माझी, धोतर पिवळं करून मारली असती भाजी, धोतर पिवळं करून मारली असती भाजी. अरे का खाऊन आलं मला केलं मजबूर, अरे का खाऊन आलं मला केलं मजबूर, शिकनी शांता तुले नाही वाचाल तर वाचाल
हा.
वाचाल.
नाही काय काय म्हणतात तो माझा भीष्म पितामह म्हणते त्या श्रीखंडीला,
काय
हा.
काय?
प्रतिज्ञा जर नसती माझी, धोतर पिवळं करून मारली असती भाजी.
वा, क्या बात है.
अरे का खाऊन आलं मला केलं मजबूर, शिकनी शांता तुले.
हा?
अरे जा रे जहा रान बायल्या, जर जहा निमतायल्या, जर जहा रान बायल्या, जर जहा निम शाहिरा शाहिरा शाहिरा. सम्मानीय हमारे बड़े भैया ठेकेदार साहब नागपुर वाले, विनायकी मंगलवारी वाले, बर्थडे बॉय हमारे बड़े दादा जिनका नाम है आकाश जी कुमरे साहब, इनकी ओर से सौ रुपए का नजराना आया है. हमारी पार्टी उनको तहे दिल से शुक्रिया अदा करती है. हाँ, many many happy returns of the day. याच ठिकाणी थांबतो आणि प्रसारण करतो सन्माननीय नवघरे साहेबांना. या.